निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
राहुरी तालुक्यातील नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. सख्या मामे भाऊ व मावस भावाकडून बहिणीवर बलात्कार करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील एका गावात आठ वर्षापासून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणारे सख्खे मामे भाऊ व मावस भाऊ यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तर एक आरोपी मामे भाऊ ऋषिकेश पांडुरंग धोंडे यास अटक देखील करण्यात आली आहे. न्यायालयाने त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सन दोन हजार सोळा पासून ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत राहुरी तालुक्यातील पीडित अल्पवयीन मुलीच्या घरी दिवाळीत सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत तिचा सक्का मामी भाऊ ऋषिकेश पांडुरंग धोंडे वय वर्ष पंचवीस व तिचा सक्का मावस भाऊ सतीश टकले यांनी मिळून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तसेच मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून तिला वेळोवेळी ब्लॅकमेल केलाय. गावठी पिस्टलचा धाक दाखवून तिच्यावर जबरदस्तीनं संभोग करून मामेभाऊ ऋषिकेश धोंडे यांनी आळंदी पुणे येथे जाऊन तिच्यावर जबरदस्तीनं लग्न करून तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे शहात्तर डी, तीनशे सहासष्ट, तीनशे चोपन्न, तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस पोस्को अधिनियम कलम आठ, अकरा, बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ऋषिकेश पांडुरंग धोंडे वय वर्ष पंचवीस याला बीड जिल्ह्यातून मोठ्या शिताफीने राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. आरोपीला न्यायालयापुढे हजर केला असता पाच दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Rahuri.